मैत्रिणींनो, भरतासाठी वांगे खरेदी करताना जाड देठ असलेलं, पक्का देठ असलेलं वांगं खरेदी करा आणि डार्क जांभळ्या रंगाचं जाडसर वांगं निवडा आणि वांग्याला तेल लावून भाजताना डायरेक्ट गॅसवर न भाजता त्यावर सपोर्टिंग स्टँड किंवा पापडाची जाळी वगैरे असते ती ठेवून त्यावर भाजायला घ्या. आणि भाजताना देठाच्या बाजूनी सुरुवात करू नका, मागच्या साईडनी सुरुवात करा आणि पुढे पुढे भाजायला येत जा आणि हलवत हलवत भाजा, म्हणजे छान भाजले जाईल खरपूस. तेल लावल्यामुळे वांग्याची सालं पटकन निघतात आणि भाजून आणि जर तुमचं देठ निघाला काही कारणाने किंवा देठाचं वांगं नाही मिळालं तर तुम्ही पापडाचा जो चिमटा असतो त्या चिमट्याच्या साहाय्याने तुम्ही भाजू शकता वांगं. आणि वांगं भाजून झाल्यावर लगेच गार पाण्यात, गरम गरम गार पाण्यात बुडवा, म्हणजे तुमची वांग्याची सालं पटकन निघतील. आणि जर तुमचं वांग्याचं साल काढायचं राहिलं, गार झालं वांगं, थोड्या वेळाने जर काढायचं असेल साल तर तुम्ही परत गॅसवर वांगं गरम करायला ठेवा आणि मग तुम्ही परत एकदा गरम करून पुन्हा पाण्यामध्ये बुडवा किंवा नळाखाली तुम्ही धरू शकता वांगं, म्हणजे वांग्याचं साल पटकन निघेल. आणि जर तुम्हाला वांग्याला ओव्हनमध्ये भाजायचं असेल तर 200 अंश सेल्सिअस तापमानाला प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये 30 ते 40 मिनटं भाजा.